नमस्कार. आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज सातवा अध्याय, चौथा श्लोक. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. म्हणजे का की 8 प्रकाराने तिची प्रकृती निर्माण झालेली आहे, ती माझ्यापासूनच निर्माण झालेली आहे. आणि त्यामध्ये पृथ्वी, उदक म्हणजे पाण्यासारखे तत्व, पृथ्वीसारखे तत्व, तेजासारखे तत्व, वायूसारखे तत्व, आकाशासारखे तत्व, मनासारखे तत्व, बुद्धीसारखे तत्व आणि अहंकारासारखे तत्व, अशा 8 प्रकारांनी ती विभागल्या गेली आहे. म्हणजे त्यांनी एक ढोबळ मानाने कसं तयार झालेलं ते सांगतायत. ठीक आहे. यावर ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतायत की बघा, खरं तर एकोहम बहुस्याम असं त्यांना सांगायचं, मग त्याच्यात 8 प्रकृती त्यांनी केलेल्या आहेत. तरी अवधारिका धनंजया हे महदाधिक माझी माया जैसी प्रतिबिंबे छाया निजांगाची, की हे जे महत्तत्व आहे त्याची समजा आपली सावली पडते, तशी ती जी सावली आहे ती या महत्तत्वातून या अष्टधा प्रकृतीने निर्माण झालेली आहे. आणि इये ते प्रकृती म्हणजे जे अष्टधा भिन्न जाणीजे लोकत्रय निपजे इयेस्तो. ठीक आहे. आणि ती त्यामुळे त्रैलोक्य निर्माण करते. हे अष्टधा भिन्न कैसे ऐसा ध्वनी धरिसी जरी मानसी तरी तेची गा आता परियसी विवंचना. की ती वेगवेगळी कशी असते हे तू तुझ्या मनात आलं तर ते कसं वेगवेगळं ते मी सांगतो, असं श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात. आज आप तेज गगन मही मारुत मन बुद्धी अहंकार हे भिन्न आठे भाग. की असं आहे की पाणी, अग्नी, प्रकाश, पृथ्वी, वारा, मन, बुद्धी आणि अहंकार हे 8 वेगवेगळे भाग आहेत त्या अष्टधा प्रकृतीचं, असं त्यांनी सांगितलं आहे. आणि शेवटी याचा आपल्या परमार्थामध्ये उपयोग काय ते पण आता सांगतील, आहे की नाही. अपरेयम इतस्त्वन्याम प्रकृतीं विद्धि मे पराम जीवभूता महाभाव यदेदम धार्यते जगत. धार्यते म्हणजे जग धारण करणारा जो भगवान आहे तो, ती अपरा प्रकृती आणि एक पराप्रकृती असते की सर्वांच्या पलीकडे, परा म्हणजे सगळ्यांना दिसणारी वगैरे. तर ती अपरा प्रकृती आहे जिने हे सगळं जग धारण केलेलं आहे, ती या सर्व जीवांपासून या सगळ्या गोष्टींपासून वेगळी आहे, पण ती यांना धारण करते, हे एक लक्षात ठेव. म्हणजे बोलण्याचा अर्थ असा आहे की ब्रह्मतत्वाच्या आधारावरच हे सगळं जग आहे, बस असंच एक म्हणायचं आहे त्यांना. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की आणि या आठांची जी साम्यावस्था ते माझी परमप्रकृती पार्था ते नाम व्यवस्था जीव ऐसी. की या 8 प्रकृतींनी जीव तयार होतो आणि खरं तर जीव जसं अष्टधा प्रकृतीने निर्माण होतो, मग त्याच्यात अहंकार, मग त्याला ते नाव दिलं जातं, मग वगैरे वगैरे सगळं काही असतं, ते सगळं होतं. आणि जे जळा ते जीववी चेतने ते चितवी मना करवी मानवी शोक मोह. ठीक आहे, की ती म्हणजे ती जी प्रकृती असते खरं तर त्या ब्रह्मतत्वावरच चालत असते, पण ती जी प्रकृती असते ती जीवाला सजीवपण देते आणि मनाला शोक, काय काय मनाला शोक होतं, मोह होतं, दुःख होतं, सगळं काय होतं त्याला, सुख दुःख सगळं होत राहतं, त्याला चेतना त्यानुसार मिळत असतात. की जसं आपण नेहमी बघतो की ते चिमटा घेतला आपण म्हणतो की इथलं ते ब्रेनपर्यंत गेलं मग आपल्याला ती संवेदना होते. तसं या प्रकृतीनुरूप आपल्याला ते सगळं कळत असतं, कानाने ऐकायला असतं, डोळ्यांनी बघता येतं, जसं होतं तसं. पै बुद्धीच्या अंगी जाणणे ते जियेची जवळिकेचे करणे जिया अहंकाराचे नि विंदाणे जगची धरेचे. की बुद्धीमध्ये जी जाणण्याची शक्ती आहे की आता ते बघितलं, अरे काय सुंदर मूर्ती आहे ती गणपतीची, हे जे आहे ना की जाणण्याची जी बुद्धीची सवय असते ते केवळ या अष्टधा प्रकृतीमुळेच आपल्याला कळू शकतं. आणि अहंकार म्हणजे काय की एक त्या जीवाचा जो भाव असतो तो, आणि त्यामुळे ते बुद्धीने जाणू शकते आणि तिला ते कौशल्य असतं, स्किल असतं की हां आपल्या मनावर जे संस्कार झाले असतात त्यामुळे कळतं की अरे ती गणपतीची मूर्ती आहे वगैरे वगैरे, असं सगळं ते <clears throat> सगळं एकत्र सगळं घडून येतं. एतद्योतीनि भूतानि सर्वाणीत्युपधार्य अहं कृत्स्नस्य जगतः प्रभव प्रलयस्तथा. म्हणजे काय की या सगळं जे प्राणीमात्र जे आहेत ते पूर्ण या प्रकृतीने अष्टधा प्रकृतीने निर्माण झाले आहे. पण तरीही एक लक्षात ठेव की ह्या अष्टधा प्रकृती आहे त्यांचा आधी पण मी आणि त्या अंत पण मीच आहे, ते शेवटी मलाच येऊन मिळणार आहेत. किती सुंदर बघा, म्हणजे माझ्यातच निर्माण झालं ते माझीच काय आहे, सावली आहे म्हणा, प्रतिकृती आहे म्हणा, पडछाया म्हणा, छाया म्हणा, काय पण म्हणा, ती प्रकृती जी आहे ते माझंच स्वरूप आहे, ते माझ्या स्वरूपातच येऊन मिळतं. सुरुवातही माझ्या स्वरूपातून होते, माझीच ते स्वरूपच आहे आणि ते शेवटी माझ्या स्वरूपातच येऊन मिळणार आहे. आदी अंत मध्य सगळं काही भगवंतच आहे असं ते श्रीकृष्ण म्हणतायत आणि ठासून सांगतायत. आणि हे आपल्याला मानायलाच पाहिजे की हो खरंच सर्वम खलिदम ब्रह्म असं सांगण्याचा तो प्रयत्न आहे, अजून काही नाही. ते सूक्ष्म प्रकृती कोडे जे स्थूळाची अंगा घडे ते भूतसृष्टीची पडे टांकसाळ. की जसं असा एक साचा असतो, त्या साच्यातनं विविध प्रकृती निघत असतात. तसं प्रत्येक जीवाचा वेगवेगळा साचा असतो, प्रत्येक प्रकृतीचा एक साचा असतो आणि त्याच्यातनं त्या साच्यातनं सगळ्या गोष्टी येत असतात. चतुर्विध ठसा उमटो लागे आपैसा मुलात तरी सरिसा परी थरचे आनाना. ठीक आहे की ह्या चार प्रकृती आपापल्या साच्याप्रमाणे निघून त्या त्या प्रकारचे जीव आणि त्या त्या प्रकारच्या वस्तू तयार होत असतात. सरळ सरळ होती 84 लक्ष थरा येरामिती निळीचे भांडार भरे आधी शून्याच्या गाभारा नाणी. की 84 लक्ष योनी पण तयार होतात. त्यानंतर सगळं नाण्यांचा भंडारा वगैरे जे म्हणतात ना, आधी शून्य आधी मध्य, तर सगळं त्या प्रकारच्या साच्यातनं निघतं आणि तसं तयार होत असतं. असे एक एक तुके पांचभौतिक पडते भोवस टांक मग ते समृद्धीचे लेख प्रकृतीची धरी. ठीक आहे, त्या ज्या साच्यातनं निघतो त्या साच्यातनं निघतो, त्यामुळेच तयार होतं. त्यामुळे आपल्या इथे चांगले संस्कारांवर वगैरे का भर आहे, त्याच करता की चांगले संस्कार झाले तर जे आपण पेरू तेच उगेल ना. त्यामुळे चांगले संस्कार झाले, चांगले माणसं घडले तर चांगला समाज राहिले, चांगलं सगळं जग राहिलं आहे की नाही? तसंच आहे. जे आखुनी नाणे विस्तारी पाठी त्यांची आठवणी करी माझी कर्मा अकर्माची व्यवहारिक प्रवृत्ती दावी. ठीक आहे की 26चं बघा, ती प्राणीरूप नाण्यांची आकृती योजना करून त्याचा पसारा करते, मग त्या आकृतीची आठवणी करते व दरम्यान स्थितीकाळी प्राण्यांकडून कर्मा अकर्माचा व्यवहार करून दाखवते. ठीक आहे की ते कर्म आणि अकर्माचा व्यवहार त्या प्राण्याकडनं, त्या व्यक्तीकडनं, त्या शक्तीकडनं, त्या 84 लक्ष योनी असो की काय एखादा दगड माती धोंडा काही असो, झाड असो, त्यांच्याकडनं त्यांच्या प्रकृतीनुरूप कामं होत असतात. हे रूपक परी असो सांगो उघड जैसे परी येसो तरी नामरूपाचा अतिसो प्रकृतीची की. ठीक आहे, नामरूप त्याला येतं अष्टधा प्रकृतीमुळेच येतं आणि ती अष्टधा प्रकृती मीच आहे, माझंच रिफ्लेक्शन तू त्याच्यात बघ, सर्वम खलुदम ब्रह्म, हे त्यांना मुख्य सांगायचं आहे. शब्दांचं ट्रान्सलेशन आणि त्याचा भावार्थ, भावार्थ दीपिकेचाही भावार्थ निघू शकतो. आणि प्रकृती तव माझ्या ठाई बिंबे येन आन नाही म्हणून आदिमध्य अवसान पाहिजे जगासिनी. की आदिमध्य नंतर सगळं मीच आहे शेवटी. मग त्यांनी जे श्रीकृष्णांनी सांगितलं तेच त्यांनी वेगळ्या भाषेमध्ये आणि विस्तार करून सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर हा आपण अनुभव सतत घेऊया आणि सतत आपली कर्मही पूजा करूया. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे असं योगरूप होऊन त्या अवस्थेमध्ये, भगवंताच्या अवस्थेमध्ये राहून सगळं जीवन जगायचा प्रयत्न करूया. तेच भगवंतही सांगतायत. ठीक आहे, चला असं जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.